The Daily Update News. Shivjayanti निमित्त छत्रपती महोत्सवाचं आयोजन. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती महोत्सव दिनांक 17 ते 19 व 23-24 फेब्रुवारी रोजी शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, गार्डन रोड, यवतमाळ इथं उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. दिनांक 17 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती महोत्सवाचं उद्घाटन यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, जिल्हाध्यक्ष मनसे यवतमाळ राहणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून मदनभाऊ येरावार, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य राहणार आहेत. दिनांक 18 रोजी सायंकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा सामाजिक समन्वय व धर्मनिरपेक्षता या विषयावर तुषार उमाळे यांचं व्याख्यान होईल. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा विधान परिषद सदस्या भावनाताई गवळी राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून जीवन पाटील राहणार आहेत. दिनांक 19 रोजी सकाळी 9 वाजता अभिवादन कार्यक्रम होईल. यावेळी खासदार संजय भाऊ देशमुख, आमदार बाळासाहेब मांगुळकर, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद माध्यमिक यवतमाळ डॉक्टर जयश्री राऊत घारफळकर, नगरपालिका मुख्याधिकारी शुभम कॅत्तमवार इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली, दुपारी 3 वाजता आदर्श शोभायात्रा आयोजित करण्यात आली आहे. सकाळी 8:30 वाजता मार्गदर्शन व बक्षीस वितरण कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी गृह राज्यमंत्री माननीय माणिकराव ठाकरे राहणार आहेत. छत्रपती महोत्सवात विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना युवा पुरस्कार, पत्रकारिता पुरस्कार, कृषीरत्न पुरस्कार, आरोग्य सेवा पुरस्कार, महिला पुरस्कार, सामाजिक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सोबतच शिवसामान्य ज्ञान स्पर्धा, नृत्य स्पर्धा, शिववक्तृत्व स्पर्धा, शिवकाव्य स्पर्धा, शिवरत्न गायन स्पर्धा, रील स्पर्धा, शिवनिबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला, कराटे स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, शिवजयंती घराघरात स्पर्धा, वार्ड तिथं शिवजयंती, शिव मॅरेथॉन स्पर्धा, रक्तदान शिबिर यांसारखे अनेक चांगले उपक्रम राबवण्यात येत आहेत. छत्रपती महोत्सवाचे स्वागताध्यक्ष माननीय मनीष पाटील, अध्यक्ष, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ आहे. दिनांक 23 रोजी गाडगेबाबा जयंतीनिमित्त, दिनांक 24 रोजी राजाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तर या सर्व उपक्रमात शिवप्रेमी जनतेंनी सहभागी व्हावा असं आवाहन सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं छत्रपती महोत्सवाचे स्वागताध्यक्ष मनीष पाटील, संयोजक प्राध्यापक सुनील कडू, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, जिल्हा सचिव शशिकांत खडसे, प्रवीण भोयर, प्रवीण देशमुख, अंकुश वानखडे, विवेक गावंडे, नितीन मिर्झापुरे, अजय गावंडे, सूरज खोब्रागडे, प्रद्युमन जवळेकर, किशोर चव्हाण, निशा बुटले, आशाताई काळे, वैशाली सवाई, अर्चना देशमुख, संगीता होनाडे, वैशाली कडू, पुंडलिक बुटले, प्राध्यापक पंढरी पाटे, जयश्री देशमुख, मयुरी देशमुख, प्राध्यापक प्रशांत कराळे, योगीराज अरसोड, डॉक्टर प्रदीप राऊत, उदय सरताबे, प्राध्यापक घनश्याम दरणे, पंकज इंगळे, गौरव धवस, जितेंद्र सातपुते, राजू जॉन, उल्हास रणवरे, सचिन येवले, संजय कोल्हे, सचिन मनवर, नितीन काळे इत्यादींनी केलंय. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.